आपण पाहतात mandeshi news, माण तालुक्याचा बुलंद आवाज.
धनगर समाजाला अनुसूचित जाती जमातीमध्ये आरक्षण द्यावे यासाठी धनगर समाज आक्रमक. धनगर समाजाला अनुसूचित जाती जमाती आरक्षण द्यावे यासाठी म्हसवड येथील धनगर समाजाचे वतीने अप्पर तहसीलदार मीना बाबर यांना निवेदन देण्यात आले. महेश कांबले, म्हसवड.
समाजाच्या ST आरक्षणाच्या म्हणजेच अनुसूचित जमातीच्या आरक्षणाची अंमलबजावणी व्हावी यासाठी धनगर समाजामधून वेगवेगळ्या पातळीवरती सातत्यानं प्रयत्न होत आहेत. वेगवेगळी आंदोलनं, न्यायालयीन लढाई, परत शासन दरम्यान आमचा प्रश्न मांडला जातोय, परंतु ह्या महाराष्ट्र शासनाकडून कसल्याही प्रकारचा सकारात्मक प्रतिसाद या असणाऱ्या मागणीला मिळत नाही. त्यामुळं परत एकदा जालना या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये धनगर समाज एकत्र आला आणि त्यांनी आंदोलन केलं आणि त्याच आंदोलनाचा पुढचा भाग म्हणून प्रत्येक तहसील कार्यालयावरती धनगर जमात बांधवांच्या वतीनं एक शासनाला परत एकदा निवेदन द्यायचं आणि धरणे आंदोलन करायचं, अशा प्रकारच्या आंदोलनाची दिशा या ठिकाणी ठरलेली आहे. त्याचाच एक भाग म्हणून म्हसवड या ठिकाणी अप्पल तहसीलदारांना आज आम्ही सर्व धनगर जमातीचे बांधव या ठिकाणी अंमलबजावणीचं परत एकदा निवेदन देत आहे. आम्हाला या शासनाला दीपकदादा बोराटे हे आमचे धनगर समाजाचे कार्यकर्ते आणि नेते जालना या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. आज त्या उपोषणाचा जवळजवळ 8वा 9वा दिवस आहे. शासनानं कुठल्याही प्रकारची त्या आंदोलनाची दखल घेतलेली नाही. तरी माझी ह्या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून शासनाला एकदा विनंती आहे की बाबा त्या आंदोलनाची सुद्धा दखल घ्यावी आणि आमची जी न्याय मागणी आहे ती न्याय मागणी जास्तीत जास्त लवकर मान्य करावी यासाठी प्रयत्न करावे. धन्यवाद. येळकोट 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 येळकोट. धनगर जमातीला ST आरक्षण, धनगर जमातीला ST आरक्षण.